Guys, Kusum Rupavate YouTube channel मध्ये तुमचं
Hi guys, स्वागत आहे
तर आपण चाललो आहे
गावाला.
तर आम्ही आता पॅकिंग वगैरे करत आहे आणि रात्रीची ट्रेन आहे आमची.
हावडा.
तर आम्ही आता पॅकिंग वगैरे बघा, कपडे वगैरे भरायचं काम चाललंय.
हावडा ट्रेन आहे. हे बघा, ही बॅग पण भर गेली.
तर हा पण ब्लॉग मी बनवणार आहे गावाला जाताना माझ्यावाल्या माहेरला. तर बघू शकता गाईस तुम्ही. तर हे बघा आमची पॅकिंग वगैरे आता चालू आहे. कपडे वगैरे भरून झालेले आहे, बाकीचे कपडे वगैरे बाकी आहे. तर बघू शकतात तुम्ही. आणि हे हा बघा आमचा कॉमेडी मॅन, बघा बघा याची गंमत.
पारधी चला पारधी, पारधी चला पारधी.
अंशूला पण मी कपडे घेतलेले आहे, तर मी तुम्हाला दाखवते तिकडे गेल्यावरच, हा ना.
हे बघा. हा चला पारधी, बाय बाय.
हा.
हे बघा, आता मम्मी कपडे भर.
हे बघा लाईट लागणारं साहित्य वगैरे सगळं असं टाकते मी याच्यामध्ये.
हे बघा, आमची पॅकिंग झालेली आहे. आता आता दुसरे कपडे भरायचे आहे.
आपण कोणती गाव जातोय सम्या?
पारधी पारधी पारधी.
अरे पाडदी जाता का आपण?
मग पारधीलाच, पारधी चला पारधी.
अरे वा, तुझा.
बस फायनली आम्ही निघालेलो आहे.
पारधी
बघू शकता गाईज, हे बघा
गावाला.
गावाला चाललो, गावाला.
बाय
ये.
चाललो आम्ही.
गावची मजा वेगळी आहे.
बाय.
सगळी बच्चे पार्टी, बच्चे कंपनी. पुढे दाखवू आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्ही आमच्यासोबत राहा, ठीक आहे.
लास्ट पर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हा
आदर्श गाव <laughs>
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
जळगाव.
जळगाव, जळगाव नाही बघा आम्ही रिक्षात बसलो आहे जायला. हे बघा बघू शकता. चला आता तुम्हाला स्टेशनवरच भेटू आम्ही. अंबरनाथ स्टेशन.
ते चालू.
ये रे. तर बघा फायनली आम्ही ट्रेन मध्ये बसलो आहे, अंबरनाथ ट्रेन. का हो?
चला आमच्यासोबत गावाला.
हा बघा कसा करतोय, मला नाही घेत म्हणून. बघू शकता गाईज,
मुलगीचा ड्रेस घालाय
तुम्हाला दाखवणार पुढे जाऊन आपण कुठल्या ट्रेनने बसतो, काय बसतो, ते सगळं दाखवणार मी तुम्हाला.
तसा ड्रेस आमच्या स्कूलचा आहे.
बघा आत्ताच आतुरता झाली, गाव कधी येणार.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक. बघू शकता.
हाय, मागून राहील.
अरे ते असं घे, असं घे, यस.
बघा असं घ्या, या इकडे.
इधर बघा काय ठाण्याला फुल एन्जॉयमेंट, गाव में जाने का.
आमची गाडी सुटली आहे, भरपूर गर्दी होती, मग आम्ही सोडून दिली. आता बघूया नेक्स्ट गाडी अमरावती येत आहे, तर तिने आम्ही बसूया आणि तो शूट मी घेऊन तुम्हाला दाखवणार आहे.
अमरावती.
तर बघू शकता तुम्ही.
बघा फायनली जागा भेटली आहे आणि चालले गावाला. आणि गाव कुठलं? जळगाव.
जागा मिळाली.
एक इकडं आहे आणि एक कार्टून वरती बसला आहे. हा बघा. हॅलो,
तर बघू शकता गाईज, फायनली जागा मिळाली आहे आम्हाला.
हा मामा अमरावतीमध्ये बसलोय.
तर आता डायरेक्ट सकाळी शूट घेणार आहे मी.
हा भावनाला, अंशुला आणि याला भेटली, मी उभा आहे, मी करतो ऍडजस्ट नंतर.
तर बघू शकता तुम्ही, हे बघा माझी मुलं आणि मी कशी बसली आहे.
हा हा भेटली भेटली.
यांना तर जागा पण नाही मिळालेली आहे, उभेच आहे.
ठाण्याला 2 डबे होते आहे, आरामशीर भेटलंय.
बघू शकता भरपूर गर्दी पण आहे आणि तिकीट आमची कॅन्सल झाली आहे, कन्फर्म झाली नाही आणि कॅन्सल झाली आमची तिकीट, म्हणून अशा अवस्थेमध्ये आम्हाला जावं लागतंय.
कल्याणला पॅक होईल वाटतं, मग ठाण्याला चढलो आरामशीर. तिघ जण बसले, मी करतो ऍडजस्ट कुठेतरी. हा हा चालेल. ते विदर्भाला गर्दी होती लई.
काहीच गर्दी किती, पूर्ण फुल आहे. हे बघा पूर्ण फुल झालेली गाडी, कुठंच जागा नाहीये, सीट पण पूर्ण भरलेले आहे. हे बघा पूर्ण इथून तिथून पूर्ण पॅक झालेलं आहे.
हा बोला.
अरे फेस्टिवल.
तर गाईज, 3 वाजले, 3 वाजता आम्ही पोहोचलोय. बघा, ह्या ट्रेनने आलेलो आम्ही. हे बघा, फायनली जळगावला पोहोचलो आहे आम्ही. तर
बघा, आमची ट्रेन चालली आहे. फायनली पोचलेलो आहे 3 वाजता जळगाव स्टेशनला. जळगाव. आता आमची 6ची बस आहे. पुढील प्रवास आम्ही तुम्हाला दाखवू, तुम्ही असंच जुळत राहा. सकाळची 3 वाजलेले आहे. ती बघा, ट्रेन सुटली, चालली आम्हाला सोडून. <laughs> बघा, आमचा सोनू बाय बाय करतोय तर बघा.
ट्रेनला कोणी बाय करते का?
चला मग, पुढचा प्रवास करूया.
गाईज, 3 वाजताच पोहोचलोय. काय करायचं काय समजत नाहीये. एक पूर्ण हे आम्हाला मिळालेलं आहे बसायला.
6 वाजताची बस आहे म्हणून आम्ही टाइमपास करत आहे.
बघूया आता, भरपूर टाइमपास करायचा आहे इथं. आणि हे बघा, आमचं माझं माहेरचं स्टेशन जळगाव बघा किती मोठं आहे, मी तुम्हाला दाखवते. नवीन ब्रिज झाला आहे इकडे. आणि हे बघ, एवढं मोठं स्टेशन आहे ना आमच्या इथे. आणि हा पण पूल गेला आहे एक नवीन, हे बघू शकतात. बघा, इथून पूर्ण असं पूल गेलेला आहे. हे बघा जळगाव स्टेशन. लीप आहे, लीपने आम्ही निघालेलो आहे.
हे बघा, हे बघा, मिस्टरांनी बॅगा वगैरे पकडलेल्या आहे आणि आता आम्ही चाललोय ब्रिज उतरून खाली. तर हे बघा जळगाव स्टेशन. वेटिंग वगैरे रूम.
यो सकाळची चहा मॉर्निंगची या.
चांगली चांगली.
इथं माझी मुंडी उडवती बघा माझी मिसेस. या या.
या चाय घ्या.
या तुम्ही पण चहा प्यायला.
चला आम्ही आता चहा घेऊन फ्रेश होऊया. बघू शकतात तुम्ही. हे बघा सकाळी सकाळी असे गाणे लागले, सॉन्ग वगैरे. हा बघा पुतळा आहे, मी तुम्हाला समोरून दाखवते. माझा माहेरचा चहा कसा आहे, माझा माहेरचा चहा कसा आहे. <laughs> काय रे, कसा वाटला चहा? माझा मध्ये हा मोठाच पुतळा आहे शिवाजींचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि आजूबाजू बघा किती छान डेकोरेट केलंय शिवाजी पुतळ्याच्या खाली, बघू शकता तुम्ही गाईज.
बघा बस स्टँडला आलो तर आम्ही मगासपासून 5 वाजले होते तेव्हा, मग काळोखमध्ये शूट नाही घेतलं. तर हे बघू शकता बस स्टँडमध्ये आलेलो आहे आणि आता बस पकडून आपण निघू. तुम्हाला दाखवते मी. लालपरीमध्ये जायचंय असल्या लालपरीमध्ये. हे बघा बस स्टँड किती मोठं आहे, भरपूर मोठं आहे, अप्पट मोठं आहे बस स्टँड. लालपरी,
लालपरी. आणि गावचं नाव बघा काय आहे, जळगाव रवंजा. ही आहे ST आणि आमच्या मॅडम चाललेल्या ST मध्ये बघा. हा, चला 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 चला. बघा हा रवंजाचा लाल डब्बा.
बसा इथं
बसा.
इकडे बसू बापू.
बघू शकता बस निघालेली आहे.
फायनली बसलो एसटीत आणि ST निघाली आहे. बघा बघा फायनली पोचलोय. ही बघा सोनूची बकरी बघा.
का रे?
<laughs> झोपला होता.
त्याला म्हणलं सोन्याचं बोलला नाही.
लुकडा लुकडा झाला सोनू.
खात नाही ना काही.
चला.
म्हणजे सोन्या कशा लुकड्या लुकड्या झाला ना सोन्या.
आणि फायनली पोचलेलो आहे घरी. आणि हे बघा बकऱ्यांची पिल्लं बघा.
जेवण काम करत नाही सोनू दादा.
मा ओळखलं मा.
ओळखलं का? मग मालकला ओळखणार नाही का तो? तू मालक नाही का त्यांचा आला?
बकरी आहे, बोकड्याचं आहे.
थंडागार पडलं थंडा.
माझे पप्पा फोन करत होते ना, मग कुठे गेले?
3 वाजेचे उचलले का स्टँडला?
हा.
काम. फायनली पोचलोय घरात.
ऊन कितलं आहे, ऊन आणि जेवणाचं
बघा फायनली पोचलोय जळगावला मॅडमच्या घरात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.
खूप थकलेलो आहे. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
तुमचं हे चालूच राहतं.